शरद पवारांच्या नावावरून सुप्रीम कोर्टाने अजित पवार गटाला फटकारले. त्याचबरोबर तुम्ही शरद पवार यांचा फोटो का वापरता असा सवालही त्यांनी यावेळी अजित पवार गटाला केला. राष्ट्रवादी पक्ष फुटीनंतर केंद्रीय निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे नाव आणि घड्याळ चिन्ह हे अजित पवार यांना दिले. त्यानंतर निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्णयाविरोधात शरद पवार गटाने सुप्रीम कोर्टात धाव घेतली. शरद पवार गटाकडून दाखल केलेल्या याचिकेवर आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी पार पडली. यावेळी अजित पवार हे आमच्या लोकप्रियतेचा वापर करत असल्याचा दावा यावेळी शरद पवार गटाने केला आणि शरद पवार यांचा फोटो आणि घड्याळ चिन्ह वापरण्यावरही त्यांनी आक्षेप नोंदवला. त्यावर सर्वोच्च न्यायालयाने शरद पवार यांचे नाव आणि फोटो वापरू नका असा आदेश अजित पवार गटाला दिले आहेत. सुनावणीवेळी शरद पवार यांच्या नावाचा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष वापर करणार नाही असे हमीपत्र दाखल करण्यास न्यायालयाने अजित पवार गटाला सांगितले. त्याचबरोबर अजित पवार गटाने निवडणुकीसाठी घड्याळ या चिन्हाशिवाय दुसरे चिन्ह वापरावे जेणेकरून कोणताही गोंधळ होणार नाही असे न्यायालयाने तोंडी सुचवले आहे. शरद पवार गटाकडून वकील मनु सिंघवी यांनी युक्तिवाद केला. यावर शनिवारी आम्ही प्रतिज्ञापत्र सादर करू असे अजित पवार गटाने स्पष्ट केले. या प्रकरणाची पुढील सुनावणी सोमवारी अठरा मार्च रोजी होणार आहे.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.